पण जर रिटर्न चोवीस पर्सेंट आला तर चोवीस लाखचे होतं चार कोटी आणि जर तो छत्तीस पर्सेंट आला तर ते होते अठरा कोटी. अशक्य वाटते ना? यालाच म्हणतो मी Triple Compounding System. S I पीचा जादू हा तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, पण आज मी तुम्हाला एस I P कडे पाहण्याची एक वेगळी पद्धत सांगणार आहे. आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की S I P mutual fund मध्ये करण्यापेक्षा ई टी एफ मध्ये केली तर जास्त फायदेशीर ठरू शकते. पण आता समजा एक व्यक्ती दरमहा दहा हजार रुपयाची एस I P करत आहे सलग दहा वर्षांसाठी आणि आता मार्केट त्याला बारा पर्सेंट सरासरी रिटर्न देत आहे. आपण गृहीत धरू की ही गुंतवणूक ई टी एफ मध्ये आहे. म्युच्युअल फंडमध्ये असली तरी फारसा फरक पडत नाही. बारा पर्सेंटनुसार दहा वर्षात एकूण गुंतवणूक सुमारे बारा लाख होते आणि त्यावर तुम्हाला अंदाजे दहा लाखांपेक्षा जास्त रिटर्न मिळतो. म्हणजे एकूण पोर्टफोलिओ व्हॅल्यू सुमारे बावीस लाख होते. ऐकायला भारी वाटतंय ना? पण जर मी तुम्हाला सांगितलं की हे बारा पर्सेंट ऐवजी चोवीस पर्सेंट झालं तर तुम्ही म्हणाल खूपच जबरदस्त. पण लगेच पुढचा विचार येतो, मार्केट दहा वर्षानंतर सलग चोवीस पर्सेंट रिटर्न देऊच शकत नाही. बरोबर आहे, पण मी कुठे म्हटलंय की मार्केट देणार आहे, पण हे रिटर्न येऊ शकतात. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी तुम्हीच म्हणाल की आता समजलं. आता गणित बघा, जर बारा पर्सेंट ऐवजी चोवीस पर्सेंट रिटर्न मिळाला तर बारा लाखांच्या गुंतवणुकीवर तुम्हाला जवळपास तीस लाखांचा रिटर्न मिळतो. म्हणजे एकूण व्हॅल्यू सुमारे बेचाळीस लाखाहून जास्त होते. आता जर मी छत्तीस पर्सेंट म्हटलं तर तुम्ही लगेच म्हणाल अशक्य आहे, कारण वॉरन बफेट यांचीच सरासरी रिटर्न एकोणीस ते वीस पर्सेंट आहे, तर छत्तीस पर्सेंट कसं शक्य आहे? फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी कुठल्या सिस्टम बद्दल बोलतो ते तुम्हाला कळेल. छत्तीस पर्सेंट रिटर्न घेतला तर दहा वर्षांत बारा लाखांच्या गुंतवणुकीवर जवळपास एकोणसत्तर लाखांचा रिटर्न आणि एकूण पोर्टफोलिओ एक्क्याऐंशी लाखापर्यंत जातो. म्हणजे बावीस लाखांविरुद्ध एक्क्याऐंशी लाख. हा जादू नाही, हा सिस्टम आहे. आता एक अजून उदाहरण समजून पाहू. तेच बारा पर्सेंट रिटर्न आपण जर दहा वर्षाच्या ऐवजी वीस वर्षांसाठी टाकले तर दरमहा दहा हजार एस I P म्हणजे वीस वर्षांत एकूण गुंतवणूक चोवीस लाख. बारा पर्सेंट रिटर्नवर ते वाढून होते सुमारे एक्क्याण्णव लाख. पण जर रिटर्न चोवीस पर्सेंट आला तर चोवीस लाखचे होतं चार कोटी आणि जर तो छत्तीस पर्सेंट आला तर ते होते अठरा कोटी. अशक्य वाटते ना? यालाच म्हणतो मी Triple Compounding System. आता ही सिस्टम नेमकी आहे तरी काय? सुरुवातीला आपण नॉर्मल गुंतवणूक करतो, ई टी एफ मध्ये एस I P करतो. मार्केट देते बारा पर्सेंट रिटर्न, आपला पोर्टफोलिओ वाढत राहतो. पण इथे एक महत्वाची गोष्ट येते, प्लेज. तुम्ही तुमचे ई टी एफ ब्रोकरकडे प्लेज करता. प्लेज म्हणजे गहाण ठेवणं होते. ब्रोकर्स तुम्हाला यावर मार्जिन देतात. हा पैसा तुम्ही विड्रॉ करू शकत नाही, पण ट्रेडिंगसाठी वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पैसा इंटरेस्ट फ्री राहतो. आता समजून घ्या, तुम्ही काही गहाण ठेवलं तर त्यावर व्याज द्यावं लागतं, पण इथे काहीच व्याज लागत नाही. पण ट्रेडिंग रिस्की आहे हे खरं आहे. म्हणूनच मी सांगतो की रिस्क मर्यादित ठेवा. दिवसाला जास्तीत जास्त एक पर्सेंटपेक्षा जास्त रिस्क घेऊ नका. एक पर्सेंट रिस्क घेतली तर पूर्ण कॅपिटल उडायला किमान शंभर दिवस लागतील आणि या शंभर दिवसात तुम्ही सतत चुकणार नाही. इथे मुद्दा मोठा पैसा कमवण्याचा नाही आहे, इथे मुद्दा आहे एक्स्ट्रा पैसे कमवण्याचा. एक कोटी वापरून दहा हजार कमवले तरी चालेल, कारण तो पैसा आधीच नव्हता. तो एक्स्ट्रा पैसा तुमच्या कॅशमध्ये ॲड होतो, तो पुन्हा गुंतवता येतो. जर तुम्ही एक महिन्याला एक पर्सेंट रिटर्न जरी कमवलं तर वर्षाला ते बारा पर्सेंट रिटर्न होते. आता लक्षात आलं का? ई टी एफ मधून बारा पर्सेंट, ट्रेडिंग मधून बारा पर्सेंट आणि ओव्हरनाईट पोझिशनल मधून बारा पर्सेंट, टोटल होतात छत्तीस पर्सेंट. हेच आहे ट्रिपल कंपाऊंडिंग. आणखी एक महत्वाची गोष्ट, तुमचा ई टी एफ पोर्टफोलिओ वाढला की प्लेज मार्जिन सुद्धा आपोआप वाढते आणि तुम्हाला यासाठी काहीही वेगळं करावं लागत नाही. जर एक कोटीचे दोन कोटी झाले तर मार्जिन आपोआप दुप्पट होते. इंट्राडे ट्रेडिंगला व्याज लागत नाही. ओव्हरनाईटसाठी पन्नास पर्सेंट कॅश किंवा कॅश इक्विव्हॅलंट लागतो. लिक्विड बीस यासारखे ई टी एफ कॅश इक्विव्हॅलंट असतात, पण काही ई टी एफवर हेअरकट सुद्धा असतो. हेअरकट साधारणतः दहा ते पंधरा पर्सेंट असू शकते आणि हे हेअरकट व्हॉलेटॅलिटीवर आधारित असते. जास्त व्हॉलेटॅलिटी जास्त हेअरकट. शेवटी एक महत्त्वाचा सल्ला, मी तुम्हाला हे सांगत नाही की आजच ट्रेडिंग सुरू करा. ट्रेडिंग खूप रिस्की आहे. नफा तोटा दोनही होतात, पण सुरुवात नेहमी पेपर ट्रेडिंग पासून सुरू करा आणि ते पण तीस दिवसासाठी करा. नंतर स्मॉल कॅपिटल इन्व्हेस्ट करणं सुरू करा, जे तुम्हाला त्या प्लेजिंग वरून मिळेल, आणि नंतर टाइम देऊन ट्रेडिंग करा. आणि प्लेजिंग तेव्हाच करायची जेव्हा किमान दहा लाखांची इन्व्हेस्टमेंट तुमची झाल्यावरच ट्रेडिंग सुरू करा. ओ टी एम ऑप्शन पासून दूर राहा. नव्याण्णव पर्सेंट लोक तिथेच फसतात आणि पैसे गमावतात. फ्री डिमॅट अकाउंटच्या लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि पिन कॉमेंटमध्ये आहे. तुम्ही फ्री डिमॅट अकाउंट उघडू शकता. शिका, समजा, टेस्ट करा आणि घाई करू नका. हा प्रवास आहे, जुगाड नाही. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.